अरे ये रे ये रे, या शांता भाऊच्या का खतार हाय रे, ओलं शेण ये रे.
अरे अय बुटो काय ते बाबू, ते मोठे बाबा आहेत ना, ते बोलतील ना.
चाललं नाही, काही नाही करत ते. काही नाही हो काका, मी शेण ना तू शेण शिंगोया करेले.
असं का? आता आताच टाकलं बे शेण आणि बांधी कोण नाही आला बे, मग तेवढंच काम वाचलं असतं. जाय ने, वल वलच आहे, जाय ने.
हा राजू, सारं याले माती कुणं लागलं, गोयाले लागलं. ताजा ताजा पोटा पाहिजे, शिंगोया साजऱ्या होतात.
देऊ अ, मले मले बी देणार रे मग.
घे ना का मी काका का नोकर आहो का? मी मला घेतो बाबू, मला घमेलभर पाहिजे. मी लय मोठं करून राहिलो. मले मले लागे पिंकीच्या बी करा लागतात, लागे त्या शेतीच्या बी करा लागतात. तिला येत नाहीत ना, मला मागे लय जबाबदारी आहेत. लय मला लय मोठं पाहिजे पहिले मला मला शेण घेऊ लाग. आण ते टोपलं.
साऱ्या गावाच्या करतं का बे? का खत्री कामं करतं का मला? जा दुसऱ्याच्या अंगून ने जा कोणाच्या, एवढं नका नू मला.
अरे काय राजू काका, शिंगोळ्यासाठी आम्ही शेण न्यायला आलो, त्याच्यात बी चिकटपणा करता. ओ ती तुमच्या जागी तर शांता काकू असती ना, टोपलं भरून माझ्या डोक्यावर दिलं असतं. मग अ, मन मोठं पाहिजे. आम्ही काय करून राहिलो राहिलो शाळा टाकायला नेऊन राहिलो का? सगळा टाकायला थोडे नेऊन राहिलो. शिंगोया करतो ना, शिमगा आला ना, तुमच्या घरी बी देऊ का एक हार करून?
बे गप पियला मग फुकट नाही तर काय, दे मा घरी बी घर करून दे. उतर उतर त्या खताहून खाली, खसूशीन सारं.
अरे तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, लय टेन्शन घेत राहतो. टेन्शन घेतलं की बीपी लागते बरं. हो, टेन्शन नका घेत जाऊ, चिल राहिलं पाहिजे माणसानं. रंगीन आणले का काका? काय गाट्या गिट्या बाजार राहिला वाटते तुमचा शिमग्याचा.
कपिल बोळ्याचं तो बापानं आणला का रे बाजार? बाजार राहिला का नमका? हे बाय, जासान तर दरवाजा लावून जा, मी चाललो आता.
जा जा, आम्ही लावतो बरोबर. ऐ उठ ना बे, ये ना बे, ते पाहतं काय?
जाऊ दे ना बुवा, ते चालले गेले ना, आपण बी चाललो जाऊ ना, ते बोलतील ना नाही तर.
काय राय तू जा, मीच घेतो सबन, मीच करतो मग.
कसा आहेस रे? अ, मले बी करायचं आहेत नकडं शिंगोया, असं करशील तर जाय मग, मी नाही येणार मग.
अबे लडक्या भोंगाने इला येतच राहतं का? घे ना उचल ना लवकर शन. अबे त्या पट्ट्या वाट पाहत असतील ना आता ती शिंगोया बी करणं, त्या वायल्या बी पाहिजात, हार बी करा लागते. ओय, तुझ्या घरी माचीसची डब्बी आहे का?
माचीची डबी कायले? माई आई देत नाही माचीची डबी.
अबे भरेल नाही पाहिजे ना, रिकामी पाहिजे ना आता डोक्यासारखी. लयच फिसकी असले का? कुई गोष्ट आईले का आली इशारा लागते. तू ये वावरात गेले की मातीची डबी रिकामी करा आणि घेऊन या, त्या काळ्या थोडी पाहिजात.
आले रे काले.
अबे नारळ नाही करशील का? नारळ असलं की मग मातीच्या डबीत खळे का भरले लागे. मातीची डबी नारळात घातली की कसं नारळ वाजलं की मग कुडकुड कुडकुड वाजते, पाणी होते ना मग नारळात. तुला येत नाही का बे काही? जाय बा, असाच आहेस का तू? तो केले ना काही शिंगोया.
येतात मले बी, येत नाही असं नाही, पण मागरून आणत नाही मी. माई आजी बी कल्ला करते.
अरे शन लोकांचं अं, करू मग तुझ्या घरी करू गड्या सांगतो. मग माघरून आणतो मी मातीच्या डब्यात तिन्ही आणतो, तोल्यासाठी बी मासाठी बी लागे पिंकीच्या हारात बी तीन नारळ करा लागतील ना. आणि आता शांताराम काकानं बी सांगलं त्याच्या घरचं बी करा लागते, मग त्याच्या नारळात बी एक मातीची डबी लागेल, चार आणा लागतात मग तुले मामूली, मग तुला कोट्यात करू गड्या.
ओहो मला गोड घेत नाही बाप्पा, माय बाबा तू मले मारतीन. ओहो मा वाळ घेत नाही.
वा रे वा, तुला वाडग्यातलं शिवून बी घेऊ देत नाही, मातीचे डबे बी आणत नाही, तुला वाडग्यात करू बी देत नाही. मग काय रे लय हुशार आहेस रे. हा, हा. मग घरी.
कसं आहेस रे, असंच असते का कीच नाही? याले दोस्ती म्हणतात का ले का? माय बाबा मारतील ना मुलीला का ते माय बाबा कोण शेणगीन काढून कोठं झाडून जातात ना बाबू. आणि वावरातून आले आणि त्याला दिसला धिंगाणा, मग माय बाबा मला मारतील ना. मग मी कुठे करू जाय, मी मा अंगणात करतो. असंच आहेस तू लेका, लय लय बदमाश आहेस लेका तू. म्या तुला गणिताच्या पेपरात गणित दाखवलं नाही का? हा तावाक तिथं म्हणच की तुले मी शि- शिंगोया करून देईन म्हणून.
हा ठीक आहे ठीक आहे, हा बस झाला, हा, दाखवलं तर म्हणून देतो वही, देतो करून. चल मा वाडग्यात करू. वाजवले का पाटर बिस्के भेटे लढते लेकाचं लडकोंड ना. ठीक आहे, तेवढा कामाचा आहेस तू गणिताच्या पेपराचे म्हणून बरं आहे. चल चल देतो करून, चल उचल मुकड्यान ते शेणाचे पावटे उचल.
हाव हाव.
हे अंग से अंग लगाना सजन हमें ऐसे रंग लगाना. ओय त्याचे रंग आणले का रे?
अबे मियात आहेस काय? माय बाबा लेका रंगाचं नाव काढलो तरी बी बोलतात. रंगिंग नाही आणत बा आम्ही, आम्ही पाण्यानंच खेळतो होळी रंगानं. बाबू तुला माहित आहे का, ती गोष्ट पेपरात आलतो, एकाच्या अंगाला खाजच आलती बुवा, काहीतरी इन्फेक्शन झालत त्याले. केमिकलचे रंग असतात ना, तू शिकला नाहीस का?
ह्यात त्याच्या हे पुस्तकातलं किळ होय ना. आ तू घरीच राह, घरीच राह, तू काही तू जीवन जगू नाही शकत. याच्यात केमिकल त्याच्यात केमिकल, हे माया होळी आहे ना. आणि रंग रंग आम्ही बाबू अं, घरीच करतो. आणि उरले सुरले दुसऱ्याच्या घरचे चोरून बी आणतो. आले पोट्टे खेळायले की घेतले ते जुडून हिसकून की लावला तेलेच रंग. <laughs> तुला काय येईन रे, तू पुस्तकातला किडा, जा अभ्यास कर.
ऐकीस ना जरा मातीची डबी दे. मला झाला आता, मला इमान बी करणं झालं, स- चांदणी बी करणं झालं, लागे कुत्र्याचे काम बी करणं झाले, सगळं झालं. आता मला नारळ करायचं आहे. अय शेण कमी पडते रे, आणा शेण जा अजून.
सेक्रेटरी पार्सल तर मातीची डबी.
माझोड नाही बाप्पा, त्या रित्यानं नेलती, त्याच्याजवळ दिलती त्या मातीच्या डब्या, माझोड नव्हत्या दिल्या.
ते जाणं मग ते त्याला बोलावणार ना, ते कुठे गेलं?
त्याचे बाबा आले बाबू घरी, ते पयाला घरी आता येत नाही ते.
अबे पण मग आपल्या मातीच्या डब्यात आणा लागत होते, ते पोट्ट घरी घेऊन गेलो का? आले का एवढं जुगाड करून मा घरून मातीच्या डब्या आणलेल्या का? या बंडलच्या बंडल होतं मातीचं. म्या काय केलं पिंकी, आपलं टॅलेंट पाय, सगळ्या मातीच्या डब्या काढल्या आणि लय मोठ्या लय मोठ्या काळाच्यात घालून दिल्या. आणि.
रिकाम्या डब्या घेऊन आलो. टॅलेंट. मातीची काडी वर बी दिसणार नाही, डबी कोणती रिकामी बी दिसणार नाही आणि मातीच्या काड्या वाया बी जाऊ दिल्या नाहीत. याले म्हणतात कृष्णाचं टॅलेंट. एवढी मेहनत नाही केली आणि रीती लेखाचा रिकाम्या डब्या घेऊन पळाला.
अ, लय घास साऱ्याचा टॅलेंट वाला. नाही आणि ते रीतेच्या करून मातीच्या डब्या हे माड्या त्याच्यावर काय दिले रे? आण लवकर, मला राहिलं इकडे, मला होमवर्क बी राहिलं.
अम्मा, आज कोणी होमवर्क करत असते का? <laughs> येड्याचाच बाजार आहे, शिमग्याची बोंब. अव, होळी आहे ना, होळी रे होळी आणि पुरणाची पोळी. आज कोणी अभ्यासाचं नाव काढते का? अजून अभ- अभ्यासाचं नाव काढीन तो जगातली सगळ्यात येडी तू.
ओय गप्पेल किसन्या, लवकर लवकर कर, चल मला बी जा लागते. ओय पट्टो, या बाई एकच हार झाला हा, हे बाकीचे करा पटापट काय.
बबड्या दादा आ, तू हारवाय ना, तू चालला का? तू तू हारतो वय मग ते वाहिले त्याचे त्याचे.
अरे वले आहेत ना पिंकी, ते बाकीचे याचं वयचं ना मग तू दुपारून आली की हा वा- वायलं वायल्याचं हे बोल आहे, उन्हात राहू दे जातीच.
अ, मग बबड्या दादा तो हार कोणाचा मग?
कोणी घ्या त्याच्यावर का नाव टाकेल आहे का बे पट्टो? हा असं करा, कोण आली हा त्याचं काय, तुम्ही घ्या जा कोणी, मला बी एक कर्जा, तुमचा बी एक कर्जा, मा श्यामाच्या नावाचा कर्ज रे. हा
हो दादा, श्यामाच्या नावाचं करून ना आम्ही शांता काकून बी सांगितलं की श्यामाच्या नावाचा बी एक हार करजा म्हणून.
ओ बाबू किसन्या, आपले करणं पटपट. बबड्या दादा मोठा आहे तर पाय बाबू, बबड्या दादानं स्वतःचा बी हार केला लागे, त्याच्या अम, अम, श्यामाचा बी करायला लावते. मग आपल्याला शेण नाही उरलं तर मग आपल्याला शेण कोण दे?
करते ना बे, किसना असलं की टेन्शन न घेत जाऊ. शेण शेण तर मी डोरायले म्हणे नागा खा अजून नागा शेंड्या.
<laughs> का रे बबड्या दादा, तू तर म्हणत जात जास की अं, अं, ती अं, अं, शिंगोया करता करता तो आई काही करू राहील ती ना, मग ती देत नाही का आम्हाला? तू म्हणस ना म्हणून म्हणतो तो. तू आण तुला घरून काही आणून राहिल तर तू खायला जा ना, आण ना मग. तू तू आम्ही करतो ना, तुला श्यामाच्याही करतो, तुला बी करतो. तू काही आणून राहिलता ना खायला? दुकानातून आणून राहिलता का पाकिट, का तू घरून आणून राहिलता?
<laughs> अव रिद्धे जाय मग, मा आईनं केलं की नाही जाय विचारून ये. माझी आई म्हणे ना देतो म्हणून जाय.
नाही बापा, मी नाही जात बापा.
अहो खायला बी पाहिजे, झाली पाहिजे नाही कशी लेकरं अरे तुम्ही अनकॉन्फिडंट. चल रे घेऊन ये शांता काकूच्या करून सांग, कृष्णाने सांगितलं म्हणा, सरबत आणा म्हणा सरबत.
अय मुकाट्यानं करणं ते काकून ती करू दिलं याचा उपकार मानणं, जास्त धिंगाणं नका घालू. ते काकून सांगितलं झाडून झुडून काढा म्हणून. करा बरं पटापट, लय गप्पा करतो बापा तुम्ही, करत काही नाही. झाले का रे पट्टे, झाले का शिंगोया करणं?
अरे वा <laughs> शांता काकू, तुम्हाला शंभर वर्ष नाही एक हजार वर्ष आयुष्य आता याद काढली. काय आणलं काकू, काय केलं तुम्ही?
अरे बाजिंदी एक हजार वर्ष नाही <laughs> घे.
थांबा, थांबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही आधी थांबा, मी मी वाटतो सगळ्याले, मी हाव ना हाटव पोरी जराशी द्या काकू मला जोड द्या, मी देतो सगळ्याले.
आणि दे सगळ्याले सांगशील पाहिजा कस झालं सांग जा रे. <laughs> शा- पिंकी घे बा पिंकी, याच्यात घे ना. हाव काकू.
लय मस्त आहे रे हे.
मोठ्या लोकांच्या घरी राहिलं तर फरक पडते काकू, एकच नंबर. पण हे जो प्याला आहे ना हा लय लहान झाला लेक. नाही, याची जशी साईज मोठी असते की नाही, मग चव जशी अजून समजली असती. हे बातच सरलं जसं लय मोठं दिसते ना, आलं उसक याच्यात.
<laughs> अरे गप्पीला पेना मोकाड्या ना, तुला काय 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 गडवा भर पाहिजे का?
नाही पण हाय काय नेमकं हे मला बासुंदी सारखं वाटू राहिलं.
अरे किसन्या थंडाई म्हणतात त्याले, का वहिनीनं केलं सांगतो तिला कसं झालं तर थंडाई म्हणते ना, थंडाई.
हा थंड थंडच आहे हो, थंड थंड आहे म्हणून याला थंड आहे म्हणत असतील. पण दुधाचं आहे की दुधाचं मी ऐकलं ना, मला माहित आहे ना. लय झालं, मी एक एकच प्याला आटपा लागते का? नाही चालते चालते, तसं काही नाही. वहिनी सांगा मस्त झालं म्हणा. <laughs> एक अं, श्यामाला का दोन दोन हार देतो आम्ही. हो हं. श्याम वहिनी सांगा, श्यामाच्या नावाचे दोन हार करतो म्हणा. ये जरसं उद्या पाहिजे होता प्रोग्राम, नाही जसं होळी रंगीन खेळले की माणूस थकते ना. हे जर बरं जरी टीव्हीत दाखवतात तसं लंबाच्या लंबा गिल्लास आणि ते प्या.
<laughs> अबे बस खाली, हे आंबाळ्या ते बांग असते, हे थंडाई आहे मेटा काय बी काही लावते, टीव्ही पाहते आणि तसंच ऐकते. बस खाली.
काय कळते रे त्याले, दुधाचं असते बाबू हे, साजरं असते ते, भांग दुसरं असते, हे दूध हे दुधाचं न्यार असते. प्या आणि करा पटापटा, ते प्याले हे नका करू, द्या वापस. फोडसान गिरसान बापा तुमच्या धामधुमीत दकवा प्या पटापट, मी घेऊन जातो प्याले. आणि उन्हात ठेवजा आणि झाडून जुडून काढजा. हा शेण उरलं ते खताला टाकून दे जा.
टेन्शन नका घेऊ काकू तुम्ही, मी हाव ना, मी सबन करतो बरोबर. बाकी हे हे जे होय ना लय मस्त झालं का, थंड आहे, थंड थंड लय झाक झाली. हं.
अहो शांता काकू मस्त झाली थंडाई.
आता बाई पहिल्यांदाच पिली बाई, मस्त लागते पण.
म्या बी पहिल्यांदाच पेलं. हाय का बाई, दे ना या पट्टेले.
बाबुळे बाबू एवढं नाही आता घरी दादासाठी ठेवलं तर बाबासाठी ठेवलं ते वहिनी पिन. हा पट्टे एखाद्या बाकी डबल अजून करीन. हा
नाही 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 नाही, बजाला बजाला. ए मी आल्या करेल काय मेटाईले <laughs> जाऊ, एकदा दिलं कोणाचं लागे डबल मागतात. अं, नाही नाही काकू, राहू द्या राहू द्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हेच लय मस्त झालं. वहिनीला thank you सांगा, हॅपी होळी म्हणून जा. येतोच मी सकाळी रंग लावायले.
गाठी घेऊन ये जो, तसं वहिनी रंग नाही लावू देईन.
हे काठी टाकू काय होडीत ना?
हो मग काय तर तोडून टाक ना, बरसात घरी बी घे ती बी वाट. हो ते हार टाक ना. होय नारळ नाही टाकलं का तुम्ही? टाकलं नाही, ते समोर टाकलं. उस भाजला गेला की मग घरी मग प्रसाद घेतो मग त्याचा. बाबूला आणायला लावून ना तो सासरे हां ते बोलून राहिले कोणा संग, बाबूला आणायला म्हणा पाहायला गेले. हा बाबळा कुठे गेला? बाय बाय shantabai, सहकुटुंब सहपरिवार आले का होळीची पूजा करायले? नातू नाही दिसला महत्वाचा सदस्य, सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठा नाही. हा <laughs> शांताराम भाऊ नाही दिसला की श्यामाई नाही.
आ? <laughs> अहो मन कर ना. अहो माय बाई, ते आले, ते काय तिकडे बोलून राहिले तर ते कोणा संग <laughs> लहान आहे सदस्य आहेत, मोठे सदस्य आहेत. <laughs> हा म्हणलं गेलीस का पूजा करून? आम्हाला उशीरच झाला आज जरसा.
अ, नाही हो, अ, चालूच आहेत.
हा कर ना मग पूजा कर ना.
हो तुला घाई येशील काही नाही. दिनूले तर कायची घाई असते काय सांगा.
नारळ देऊ का काढून मी? मला काढता येणार आहे.
नाही नाही थांब जसं मग भाजू दे दे, भाजले की मग त्याचा प्रसाद होते साजरा.
का रे तुलेच घरून म्हणलं चाल म्हणलं होळीची पूजा करायला तर आला नाही, आता बरं आला. चाल घे ह्या गडवा घे हातात.
बापा दोन दिवस झाले त्याच्यात त्या अं, शिंगोया करतच चाललं.
मग केल्या ना वहिनी चांगल्या? सकाळ घरातला पण नका बसू, येतो मी रंग लावायले.
<laughs> या ना, तुम्हाला काय भेटतो तुम्ही? मला घरी तर लय रंग आणून ठेवले आहेत. टाक बाई पर पूजा कर, त्याच्या नको नादी लागू. होय ठीक टाक ना माय. जय होलिका माता.
शांता काकू, हो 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 हो, रंगपंचमी माहित आहे मला. रंगपंचमी कसं अं, अं, कामाची गोष्ट आहे, धुई माती कामाची गोष्ट आहे, पण हे होळीचं काय मला समज नाही, जसं काय ले करतात हे.
<laughs> अरे कृष्णा, होळी हा रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाते. तसंच राधा कृष्णाच्या देवाचं शाश्वत आणि दैवी प्रेम साजरं करते. आणि याच्या व्यतिरिक्तही वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक आहे. कारण हिरण्यकश्यपूवर नरसिंहाच्या रूपाचं विष्णूच्या विजयाचं स्मरण नाही का? आणि हिरण्यकश्यपूची बहीण असते की नाही होलिका, ते अं, भक्त प्रल्हादाले घेऊन बसली नव्हती, मग ती कहाणी तेव्हा ऐकली नाही का? त्याच्यावरून वाईटाचा अंत झाला आणि सत्याची विजय झाली, म्हणून होलिका दहन अं, साजरं केलं जाते. छोटी होळी म्हणतात काही ठिकाणी याले होळी म्हणतो आपण. उद्या धुलीवंदन, रंगपंचमी. लय महत्व राहते आपल्या सणाचं, आपल्याला एवढं माहीत नाही राहत, पण माहीत काढायला पाहिजे. हां, सण साजरे करायलाच पाहिजेत.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हो मी धुलीवंदन लय धुमधडाक्यात साजरं करतो हो. <laughs> बारा महिने वाट पाहतो धुई मातीची. हो, मागच्या वर्षीची बी रंग काही ठेवल्यात नाही ना, औंधा बी आणले. मी जसे सारेच र- सण साजरे करतो शांता काकू. <laughs> दिवाळी तर अशी धमक्यात साजरी करतो, फटाके आणतो, फरायचं का बाई? आई आपल्याकडे किती मोठं फरायचं करतात, आपण सारे सण साजरे करतो की नाही? हम्म, खासाठी.
<laughs> पाय रे कृष्णा, तुमची आई काय म्हणते?
लक्ष नका देऊ वहिनी, मै आई माझ्या जागोजागी अपमान करते. <laughs> नाही तसं शांता काकू मी सब सण साजरे करतो. हो अं, नारायण नारायण अरे नारायण जाईल ना ते काढा ना, परसाद राहायला पाहिजे ना.
होय माय सांग, बोल्या बोल्यात राहिलंच. बरं तुम्हा सगळ्याले आमच्या maharastrian tadka comedy करणं होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, गोड गोड पूर्णावानी शुभेच्छा आणि रंगीबेरंगी धुलिवंदनच्याही शुभेच्छा. धुलिवंदन खेळसान तर सांभाळून खेळा, रंग साजरेच वापरा आणि जो होळी खेळून राहिलं त्याच्यावरच रंग टाका. उगाच कोणी होळी खेळत नाही त्याच्यावर रंग टाकून भांडण अंगावर घेऊ नका. <laughs>